माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावरील अटळ संकट आज साक्षात देव नष्ट करणार आहेत. आज तुझे सर्व भोग संपणार आहेत. तुझ्या घरात मोठी आनंदाची बातमी येणार आहे. तुला शपथ आहे, वर ढकलू नकोस. तुझं भाग्योदय आज नक्कीच होणार आहे. ज्याने तुला त्रास दिला ते तुझ्या पायाला लोळण घेतील. ज्याने तुला नावे ठेवली तेच तुझे तळवे चाटतील. होय बाळा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. आज देव तुला भरभराट देणार आहे. तुझं आयुष्य आता पूर्ण बदलणार आहे. देव काय म्हणत आहे ते ऐक, नाहीतर नंतर तू पश्चाताप करशील. होय बाळा, तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे तुझं कल्याण करण्यासाठी, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी आई आज पूर्ण करणार आहे. पाहून दुर्लक्ष तू करू नकोस. कितीही मोठे दुःख सुखामध्ये आज बदलणार आहे. होय, ज्या बातमीची तू वाट बघत होतास ती आता तुला मिळणार आहे, कारण जे तुला हवे आहे ते साक्षात स्वामी माऊली तुला प्रदान करणार आहे. हा संदेश तू पूर्ण ऐकल्यावर तुझे रडके जीवन बदलणार आहेस. जर तू हे पूर्णपणे ऐकलंस तर एक तासात तुझी मनातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. येणारा दिवस तुझ्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. तुझी भयंकर चिंता आजच संपून जाणार आहे. फक्त तू वेळ काढून एकदा शेवटपर्यंत ऐक. तुझी सर्वात मोठी मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. ज्या बातमीची तू वाट बघत आहेस ती बातमी तुला लवकरच भेटणार आहे. होय रे, देव काय म्हणतोय ते एकदा ऐक तर विश्वास ठेव. तुझे सर्व भोग संपून दुःख, दारिद्र्य, गरिबी सर्व नष्ट होणार आहे. पुढच्या 24 तासात तुला भगवंताचे दर्शन होणार आहे. जर त्यासाठी तू तयार असशील तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. मित्रांनो, विचार करा आणि नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हाला, मनशांतीसुद्धा तुम्हाला. विचार एक विलक्षण शक्ती आहे आणि ते असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून सर्वात प्रथम तुम्ही तुमचे विचार बदला, तुमचे नशीब बदलेल, एवढे मात्र नक्की खरे आहे. मित्रांनो, तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एक गोष्ट जीवनात नेहमी लक्षात ठेवा, कर्माला घाबरा, देवाला नाही. कारण देव एक वेळ माफ करतो, पण कर्म माफ कधीच करत नाही. त्यामुळे कर्माला घाबरा. दुसरं कोणी रडवेल हे माहीत नाही, पण कर्म प्रत्येकाला हे फेडावे लागते. गोष्टी बुद्धीच्या बाहेर गेल्यावर देव आपल्याला दिसू लागतो. मग आपण देवाला प्रार्थना करू लागतो की हे देवा, आम्हाला सांभाळ आणि आमच्या संकटांना दूर कर. म्हणून देवाला आपण पाहिजे तसे पहिले जपले पाहिजे, पहिले देवाचे नामस्मरण केले पाहिजे, मग तुमच्यावर संकटे येत नाहीत आणि आले तरी देव ते संकट तुमच्यावरून निवारून टाकतो. तुमच्या अंतरात्मक गोष्टीत हरवू देत नाही. स्वामी आपल्याला बोधवचन देत आहे, त्या मनाशी तुला मार्ग दाखवणार आहेत. म्हणूनच स्वामी आई म्हणतात की माझ्या बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा. स्वामी माऊली आज म्हणत आहेत, माझ्या बाळा, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे अजिबातच लक्ष देऊ नकोस. पण ज्याने तुम्हाला कधीही दुःख दिले नाही, वाईट वेळेत सोडले नाही, त्यांना मात्र कधीच विसरू नको. भगवंता, माझ्या पाठीशी तू कायम राहा, कारण मी तुझं लाडकं बाळ आहे. मित्रांनो, स्वामी आपल्याला एक अद्भुत शक्ती प्रदान करत आहे. स्वामींची भक्ती ही मनापासून केली पाहिजे. आपण जेवढी जास्त मनापासून स्वामींची भक्ती करतो तेवढे जास्त पुण्य आणि तेवढे जास्त फळ स्वामी आई आपल्याला देत असते. म्हणून स्वामींची भक्ती करताना कधीही विचार करू नका की एवढा जप करावा तेवढी भक्ती करावी. स्वामींचा भक्त असताना तुम्ही कितीही जप केला तरी तो कमीच आहे आणि त्याचं फळ हे तुम्हाला स्वामी आई नक्कीच देतात. किती दिवसांचे आयुष्य आहे मित्रांनो, जगावे ते हसून खेळून, कारण या जगात पुढच्या सेकंदाला काय होईल हे कोणालाच माहीत नाही. म्हणून आता तुम्ही जगून घ्या, उद्याचा उद्यावर सोडा आणि आज एक क्षणन क्षण आनंदाने जगा. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणाशी आहे. स्वामी माऊली माझे तुम्ही तारणहार आहात. मित्रांनो, स्वामी तुमच्या नावात आम्हाला समाधान मिळते आणि ते समाधान फक्त तुमच्या नावात आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हात जर आपल्या पाठीशी राहिला तर नक्कीच विजय होणार.
मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आहेत आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती आहे. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी त्यांच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून घेत आहे. त्यांनी निस्वार्थ लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले. स्वामी महाराजांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करते. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येत असते. आपण सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख, शांती, समृद्धी आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासाठीच मित्रांनो, आजचा हा संदेश खास तुमच्यासाठीच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी, तुम्हीच आमचा आधार आहे, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहे, तुम्हीच आमचे भगवंत आहेत. स्वामी सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तर त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम आहे. होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वामींच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण भगवंत देव वेळ आल्यावर चांगल्या कर्माची फळ ही देतच असतो. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. मित्रांनो, खरंच जर तुमच्या मनाला शांती हवी असेल तर तुम्ही स्वामींच्या चरणी शरण जा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू न देऊ नका. तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. भक्तांच्या सेवेतच स्वामींची खरी सेवा आहे. सर्वांनीच सद्गुणाच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच असतो. त्यामुळे स्वामी सेवा करा, स्वामींचे नामस्मरण करा. दूर करा तुमच्या मनातली वासना व लोभ, हे तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. मनाची शांती करायची आहे ना, तर मग निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आदर ठेवून स्वामींच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवा. स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. तुमचे प्रत्येक काम नक्कीच सफल होणार आहे.
तुमच्या मनात जर शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतील. सर्व काही शक्य आहे जर स्वामींवरती तुमचा विश्वास ठाम असेल. स्वामी कृपा सदा सर्वदा तुमच्यावर होणार आहे. म्हणूनच अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती स्वामी माऊली देत असते. जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तर हेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे. सर्वांशीच योग्य वर्तन आणि सात्विकता ठेवा, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थ भावना ठेवा, स्वामी भक्ती नक्कीच तुम्हाला मिळेल. साधना, तप यामध्ये सातत्य ठेवत चला, तुम्हाला याने नक्कीच फळ मिळेल. जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचे असेल तर आपल्या धैर्य असणे खूप आवश्यक आहे. 108 मण्यांचा माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटाचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पण जो करता करविता भगवंत जो देत असतो त्याचे नामस्मरण करताना मन का विचलित व्हावे? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मन स्वच्छ निर्मळ ठेवा. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. होय, जर तुमचे कर्म चांगले असले की ते कधीच संपत नाही. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव आयुष्यभरासाठी देऊन जातात. परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेवा. तो योग्य वेळ आल्यावर एवढं काही देतो की तुम्हाला परत काही मागण्याची वेळ सुद्धा पडत नाही. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नाही. माणूस संपून जाईल पण अपेक्षा संपणार नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? स्वामी आई आपल्याला सदैव आशीर्वाद देत आहे, कारण आपल्याला प्रेमाने मायेने जवळ घेणारी आपली स्वामी माऊलीच आहे. सहमत असाल तर माझी आई स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. माणूस जेवढा मनाने मोठा असतो तेवढा तो मनानेही मोठा होत जात असतो. स्वामींचे विचार कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वभावाने सरळ आणि मनाने मोकळे, पण कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे घाट होतील. सर्व नातीगोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामीरायावरच. प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची.
स्वामी सगळ्यांना सांगतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करा, तुमचं चांगलं करायचं काम हे माझ्यावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्त राहीन फक्त तुमच्या ठाई ठाई. तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणी नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आयुष्यात नेहमीच एक गोष्ट लक्षात ठेवा, काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देऊन जातील. फक्त आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा. ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसरावे लागते, तसंच स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींचे नामस्मरण भक्ती करावी लागते. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा, त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको, तरच तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते तुम्ही करत राहा. तुमचं स्थिर मन हेच तुमच्या आयुष्यातलं महत्त्वपूर्ण ब्रह्मास्त्र आहे. जी लोक फक्त पैशाला मोजतात, किंमत देतात, त्यांच्या आयुष्यात चांगले लोक कधीच जास्त काळ टिकत नाही. स्वामी माऊली म्हणतात, जीवनात झालेल्या त्रासाला विसरून पुढे जायचं असतं, पण मात्र त्यातून शिकलेला धडा कायम लक्षात ठेवायचा असतो. ते म्हणतात ना, सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि संत समजून घेतल्याशिवाय भगवंत समजायला वेळ लागत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्था माझी आई, ठाव द्यावा पायी, तुझ्या विना आम्हा कोणी नाही. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. गुरु माऊली तू तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकते सारी धरती अंबर. वास करीतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावे अंतर. मित्रांनो, डोळे बंद केले की स्वामी तुम्हीच दिसता, संकटे आली कितीही तरी तुम्हीच मला दिसता. श्री स्वामी समर्था तूच माझा पाठीराखा, स्वामी राया तूच माझा पाठीराखा. प्रत्येक चुकांची माफी ही स्वामींच्या चरणी मिळते, पण ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून तुम्ही कायम लक्षात ठेवा, आपलं मन मोठं ठेवा, बाकी गोष्टी आपोआप मिळते. जे काही मिळाले त्याचे आभार मानावे देवांचे, मग ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्या कर्माचे फळ आहेत. ठेच लागत राहील म्हणून हिंमत हारू नका. फक्त कठीण काळात साथ देणाऱ्यांची किंमत लक्षात ठेवा. स्वामी, तुम्ही साऱ्या जगांचे पालनहार आहात, तुमच्या कृपेने आम्ही सुखरूप आहोत. जिथे संपते आपले प्रयत्न, तिथून साथ देतात स्वामीराय आपल्याला.